सिन्नर नगरपालिका निवडणूक 2025 साठी आज सहाव्या दिवशी प्रभाग क्रमांक 3 ब मधून शेखर अर्थात आशिष गोळेसर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक 3 ब ही जागा सर्वसाधारणसाठी सुटल्याने येथे फारसा तिढा दिसत नाही. प्रभाग 3 मधील 2847 मतदारांसमोर शेखर गोळेसर यांनी नगरसेवक पदासाठी आपली उमेदवारी निश्चित केली आहे. MG Nagar, Mukteshwar Nagar, Ganesh Nagar, Parvati Nagar, Maliwasti, Sainagar, Hanuman Nagar, कानडीमळ्याचा काही भाग, गवळीमळा, शंकरनगर, उज्ज्वलनगर हे परिसर या प्रभागात येतात. निवडणुकीसाठी सर्व आवश्यक समीकरणे जुळून आल्याने शेखर गोळेसर यांनी या प्रभागातून आपले दंड थोपटले आहेत. प्रभाग 3 साठी शेखर गोळेसर हे अतिशय परिचित आणि मातब्बर असे नाव आहे. पक्ष, संघटना, कार्यक्षेत्र कोणतेही असो, शेखर गोळेसर यांनी वेगवेगळ्या माध्यमातून आपली विशेष छाप सोडली आहे. नामदार माणिकराव कोकाटे यांच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारीची इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. परिसरातील चर्चांचा विचार करता इतर सर्व इच्छुक उमेदवारांची या इच्छुक नावानंतर माघार बघायला मिळाली आहे. एखादा प्रश्न सोडवण्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत लढत देणारा कार्यकर्ता म्हणून त्याची ओळख निर्माण झालेली आहे. उमेदवारीबाबत पक्षाच्या घोषणेची केवळ औपचारिकता बाकी असल्याचे बोलले जात आहे. मागील निवडणुकीत ही जागा वाजे गटाने फटकवली होती. यावेळी मात्र शेखर अर्थात आशिष गोळेसर यांच्या उमेदवारीने ही लढाई सोपी नसेल. शंतनू कोरडेसह सुजल shitole.
जय ज्वालामाता. मी शेखर पोपट गोळेसर उर्फ आशिष. मी प्रभाग क्रमांक 3मध्ये सर्वसाधारण 3 ब मध्ये उमेदवारी करत आहे. मी माझ्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मनापासून अथक प्रयत्न करेन. धन्यवाद.